नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण dalkhichadiची रेसिपी कशी बनवायची ते बघणार आहे, जी झटपट बनते. रोज रोज वरण भात चपाती भाजी सर्व स्वयंपाक करून कोण कंटाळा आला तर काहीतरी इच्छा होते झटपट अशी dalkhichadi बनवायची. तीच dalkhichadi आपण मुगाच्या डाळीची बनवणार आहे, जी आपल्या शरीराला पचायला पण हलकी आहे आणि बनवायला पण इन्स्टंट आहे. अशी dalkhichadiची रेसिपी बनवूया. पण त्याच्यात तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. dalkhichadi बनवायला हे एक पेला मी तांदूळ घेतले, त्याच पेल्याच्या मापाने मुगाची डाळ घेतली आहे. सेम प्रमाण डाळीचं आणि तांदळाचं असेल तर आपली खिचडी खूप छान होते. डाळीचं प्रमाण जास्तच वापरायचं मुगाचं. आणि तुरीची डाळ एकदम पाव चम पाव वाटी घेतली आहे. हे तिन्ही जिन्नस आपल्याला धुवून शिजवून घ्यायचे कुकरला. एका कुकरच्या डब्यात मी तांदूळ डाळ दोन्ही मिक्स करून धुवून घेते. एक तुरीची डाळ आहे, हे सर्व मिक्स करून धुवून कुकरला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. असं तांदूळ आणि डाळ तीन वेळा मी स्वच्छ धुवून घेतले आणि ते कुकरला तीन शिट्ट्या करून घेणार आहे. दोन शिट्ट्या केल्या तरी चालेल. हे अंदाजे ह्या लाईनपर्यंत पाणी ठेवायचे तांदळाच्या वरती. दोन शिट्ट्या करून घेते. आता हे फोडणीसाठी दोन कांदे घेतलेत मोठे साईजचे, मी दोन मोठ्या साईजचे टॅमॅटो घेतले, दोन मिरच्या घेतल्या आहेत, एक छोटासा बटाटा घेतला आहे आणि हे कोथिंबीर घेतली आहे थोडीशी, आणि हे अर्धा ते एक इंच आलं घ्यायचे किसून, आणि लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत चार पाच, आणि कढीपत्ता घेतला आहे. हे सर्व स्वच्छ धुवून आता कापून घेणार आहे मी. कांदा टॅमॅटो मिरची वगैरे सगळं आपलं कापून झालं आहे. आता आपण फोडणी घालूया. हा बटाटा पण कापला आहे मी, पातळ असा बटाटा कापायचा आहे, म्हणजे आपल्या कांद्यामध्ये पटकन शिजेल तो. नाही तर भातात तुम्ही शिजवताना टाकलात तरी चालेल, भात आणि डाळीमध्ये. गॅसवर कढई ठेवले, त्यात एक चमचा तेल आणि एक चमचा तूप टाकणार आहे मी. तर हे बारीक कापलेली लसूण टाकायचे त्याच्यावर. लसूण बारीक कापून घ्यायचं आहे आणि आलं किसून घ्यायचं आहे आपल्याला. लसूण लाल होते तर पण आपण एक चमचा मोहरी टाकायची साईडला. मोहरी तडतडायला द्यायचे. मोहरी तडतडत असताना जिरं पण टाकायचं एक चमचा. मोहरी छान तडतडली, त्याच्यावर कांदा टाकूया. कांदा, मिरची आणि कढीपत्ता सर्व टाकून घ्यायचं आहे.
कांदा छान गुलाबी होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचा आहे. तर कांदा भाजत असताना त्याच्यावर बटाटे टाकायचे आणि आल्याचा किस पण टाकायचा आहे, म्हणजे ते कांद्याबरोबर सर्व भाजलं जाईल. हिंग पण टाकायचं आहे एक छोटा चमचा. ते पण मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा पण आपला गुलाबी होतोय छान. कांदा आपला भाजला आहे, त्याच्यावरच हळद टाकायची. हळद तेलावर टाकली की कधी पण त्याचा रंग छान येतो, म्हणून तेलावरच हळद परतून घ्यायचे कांद्याबरोबर. आणि चवीनुसार मीठ टाकायचं एक चमचा. टॅमॅटो टाकायचा आहे. टॅमॅटो टाकून मिक्स करून झाकून ठेवायचं आहे, म्हणजे बटाटा आपला अर्धा शिजला आहे आणि अर्धा आता टॅमॅटोमध्ये शिजेल तो. हे सर्व मिक्स करून झाकून ठेवायचं आहे, म्हणजे कांदा पण आपला टॅमॅटो नरम होईल चांगला आणि बटाटा पण शिजेल. झाकण काढून चेक करूया. बटाटा पण आपला चांगला शिजला आहे. आता खिचडी घालूया त्यात तयार आपली. दोन शिट्ट्यांमध्ये छान शिजला आहे आपला भात. आता त्यात टाकूया. खिचडी छान शिजली आहे आपली. सर्व टाकून घेऊया याच्यात थोडी थोडी. सर्व खिचडी घालून घेतली आहे मी. आता मिक्स करते याला सर्व. सर्व मसाला आपला मिक्स झाला आहे. आता त्यात पाणी आपला तुम्हाला जेवढी पातळ खिचडी पाहिजे त्याप्रमाणे करायचं आहे. पाणी टाकून आणि कोथिंबीर टाकायची आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं सर्व मिक्स करून घेतलं आहे मी. अशी पातळ क्वांटिटी ठेवली आहे मी खिचडीची आपल्या. आता एक वाफ काढून हे सर्व करायचे खिचडी. एक ते दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे वाफेवर आणि बंद करायचा गॅस. दोन मिनटं झालेत खिचडीला आपल्या, छान उकळी पण आली आहे आणि सर्विंगसाठी रेडी आपली खिचडी. तूप घालून सर्व करा. अशी गरमागरम खिचडी आपली रेडी आहे. तुपाची धार सोडून सर्व करा. अशी गरमागरम आपली खिचडीची रेसिपी dalkhichadi रेडी आहे. लसणीच्या चटणीबरोबर सर्व करू शकता तुम्ही, किंवा लोणचं, लसणीची चटणी, काकडी गाजर ठेवले मी ते, पापड याच्याबरोबर खूप छान लागते ही. नक्की करून पहा अशा पद्धतीने दाल खिचडीची रेसिपी. कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा.